पारंपरिक शेतीतून जेव्हा आपण आधुनिक शेतीकडे वळतो तेव्हा थोडंसं मनाला धाकधूक होते. ते सोय मोठे टाका लागतात, सिंगल तास टाका लागते आणि आपला त्या गोष्टीवर विश्वास बसत नाही. उमरी इदबारपूर येथील शेतकरी आहेत गजानन भाऊ कोळमकर आणि त्यांचे खास मित्र ज्ञानेश्वर भाऊ. आधुनिक शेतीकडे वळताना नियोजन कसं करतात यावरच आपण सर्व माहिती घेऊ गजानन भाऊ कोळमकर यांच्याकडून. गजानन भाऊ, तुम्ही शेती वाहता, पण तुम्ही जेव्हा मला सांगितलं की माझी तूर अशा अशा प्रकारची आहे, त्यानंतर हरभरा तुम्ही काय सांगाल, कोणत्या सोयात पेरतात?
24च्या.
24च्या सोयात हरभरा पेरतात. पण हे मला थोडंसं ऑड वाटलं होतं, म्हटलं 24च्या सोयात हरभरा, जिथे सोयाबीन आपण 24च्या सोयात वाढतो, पण जेव्हा प्रत्यक्षात त्यांच्या शेतात आलो तेव्हा पहिल्यांदा त्यांची आपण तूर कोणत्या कंपनीची तूर आहे?
Green gold 100.
100. काय वैशिष्ट्य या तुरीचं? आपल्या तुरीच्या आणि या तुरीमध्ये म्हणजे आपण मारुती, आशा या तुरीमध्ये आणि या तुरीमध्ये काय फरक आहे?
या तुरीमध्ये असा फरक आहे की ही तूर 160 दिवसात येते आणि 180 दिवसात.
बाकीची तूर किती दिवसात येते? हां
ही आज परिपक्व अवस्थेत आहे, कारण त्या 15 ते 20 दिवसात ही काढायला येते.
हां हां
त्याच्यामुळे हिच्यावर जो रोगाचा प्रादुर्भाव आहे हा कमी प्रमाणात झाला आहे, कारण हे ढगाळ वातावरण आहे.
हां.
आता येणाऱ्या ज्या तुरी आहेत याला अळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो, म्हणून ही जी तूर आहे ही लवकर आल्यामुळं हिचं उत्पन्नही चांगलं आहे. मागच्या वर्षी माझ्याकडे होती तर मला जवळजवळ 55 क्विंटल 5 एकरात झाली आहे.
55 क्विंटल 5 एकरात म्हणजे ते एकरी किती बसली?
11.
11.
हो
याच्या मदत तुम्ही काही पेरता काय?
हो, सोयाबीन होतं याच्यात.
हां, म्हणजे
याच्यात 25, 3 एकरात 25 पोते सोयाबीनही झालं, 25 क्विंटल.
हां. डिस्टन्स किती राहते सोयाबीनची? किती तास हे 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 डिस्टन्स किती आहे?
7.5 फुटाचं.
7.5 फुटात किती तास पेरता तुम्ही सोयाबीनचे?
4
4.
4. ते कितीच्या डिस्टन्समध्ये असतात?
ते 1.5 फुटाचे.
1.5 फुटाच्या. आता यावर्षी या तुरीचा ॲव्हरेज किती लागेल?
या हे 10च्या आसपास जायला पाहिजे.
म्हणजे तुम्ही उत्पन्न घेताना 10च्या खाली उतरतच नाही.
नाही, असं नाही, निसर्गानं साथ दिली तर 10 वाढू शकते, कमी होऊ शकते.
ज्ञानेश्वर भाऊ, यावर्षी तर पूर्णपणे निसर्ग कोपल्यावरही ही तूर म्हटलं अशा प्रकारची आहे. तुम्ही गावात बाकीच्या तूर आणि या तूरमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
भरपूर फरक आहे.
कोणता फरक?
शेंगा भरले बी त्या आणि आता लवकर सोंगायला येणार ते.
बरं, फवारणीचं काय?
फवारणीचं नियोजन असं की याला 5 फवारे झाले.
बाकी तुरीला किती काढतो आपण?
आपणही तिलाही 5च काढतोय आपण. खर्च हा सारखाच आहे. याला खत दिलं नाही, फक्त सोयाबीन बरोबर जे खत दिलं होतं मी 10 26 26, त्याच्यानंतर खत दिलं नाही.
हां हां. आता यांचाच आपण हरभरा पाहू. 22 ते 23चा सोया बहुतेक नाही, 24 बोटाच्या सोयात हा तुम्ही हरभरा पाहू शकता.
24 बोटाचा.
आता म्हणजे सोयाबीनमधला हरभरा मी पहिल्यांदाच असा पाहिला. ज्ञानेश्वर भाऊ, इकडे या, तुम्ही सरमू नका का तुम्ही जाऊन राहिले ह्या गजानन भाऊच्या येणं हरभरा पेरला तो. बरं, आता हा हरभरा एकरी किती बसू शकते?
हा 12च्या वरच बसायला पाहिजे, 12 क्विंटलच्या.
दरवर्षी तुमचं हे हरभरा तूर याचं नियोजन वेगवेगळं असते काय?
मागच्या वर्षी हरभरा नव्हता, याच्या अगोदर हरभरा माझ्याकडे होता.
हां हां हां.
मागच्या वर्षी नव्हता, पण 10 11 10 11 असा आतापर्यंत घेतला आहे मी.
बरं, हे डिस्टन्स वाढल्यानंतर तुम्ही उन्हाळी किती करता एकरी?
हे 30 किलोची.
30 किलो.
हो.
हा हरभरा कोणता आहे?
हा आहे विजया.
विजया.
हो.
काय हरभरात फरक वाटते तुमचे आणि यांचे?
भरपूर.
का त्याच्या मागं मागं बा तुम्ही दोघं जण शिवसेना कट्टर शिवसैनिक आहे म्हणून त्याने म्हटलं म्हणजे तुम्ही झोले लावता?
नाही नाही नाही, भरपूर फरक आहे. मी या सोयानं कधीच पेरत नाही, हेच पेरतात फक्त या सोयानं.
हां.
सोया त्याचा लहान असतो.
हो.
कधी तुम्हाला असा धाक वाटत नाही काय की बा आपल्याला सोया डिस्टन्स जास्त टाकल्यानं हरभरा कमी होईल म्हणून?
नाही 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 नाही, मी तर 2 फुटावर आलो होतो, पण आमचे लहान भाऊ काय म्हणे की एवढं टाकू नका.
हां.
मी 2 फूट टाकत होतो. 2 फुटचा सोया मला माहीत आहे, 2 फुटाचाही टाकला तर सोया जागते.
आणि आता तुम्ही पाहिलं त्यांचं तुरीचं व्यवस्थापन, आता हरभऱ्याचं व्यवस्थापन. तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर हा सोया पाहून घ्या, तुम्ही पाहू शकता हे की बा यांनी खरंच एवढा डिस्टन्स टाकला हे पाहून घ्या. त्यानंतर यांच्या पराठीतलं नियोजन असं आहे की हे पराठी इरवत नाहीत. पराठी न इरवता, पराठीला आम्हाला पहिल्यांदा खोटं वाटलं की पराठी न इरवता पराठीच्या फांद्या म्हणजे ब्रँचिंग कसं काय होते ते प्रत्यक्षात आपण या शेतात पाहू. तुम्ही हे पराठीचं जे नियोजन आहे, चिकटा आलेला आहे सध्या, पराठीचं जे नियोजन आहे, तुम्ही म्हणता की बा पराठी आम्ही इरवत नाही, याचं मूळ कारण काय?
काय मूळ कारण असं आहे की या झाडाला फक्त याची एकच नियोजन करावं लागतं.
दिवसानं
45 दिवसांनी चमत्कार मारणे, त्याच्यानंतर 65 दिवसांनी चमत्कार मारणे आणि 80 दिवसानंतर. त्याच्यामुळं काय होते, त्याची वाढ खुंटते.
खुंटे.
त्याच्यामुळं खालच्या ज्या ब्रँचेस आहेत त्या निघाले लागतात.
हां,
आणि तशी जर पेरून आपण ठेवली तर ती उभी वाढते.
बरं, तुम्ही एकरी बियाणं किती टाकता?
3.5 ते 4 थैल्या
म्हणजे बियाणं 3.5 ते 4 थैल्या टाकूनही तुम्ही ते पराठी इरवत नाही
विरळणी करत नाही, ट्रॅक्टरनं पेरतो आम्ही.
ट्रॅक्टरनं.
हो.
हे तुम्ही पाहू शकता, याच्यात जे आपण खाली पाहू शकतो, इथेच आपण प्रात्यक्षिक पाहू, हे जवळजवळ पराठी आहे आणि जवळजवळ पराठी असल्यानं आपली पराठी उभाट वाटते, पण हिने ब्रँचिंग केलेले आहेत. हे नवीन कास्तकारीत नवीन तंत्रज्ञान. हे तंत्रज्ञान कोणतं आहे?
घन लागवड म्हणजे दाट लागवड.
घन लागवड, दाट लागवड, अमृत पॅटर्न, त्यानंतर उदासी पॅटर्न, यांच्यामधून असे कोणते प्रॉडक्ट आहेत की तुम्ही ते वापरता?
याच्यामधून चॅलेंजर, चमत्कार आणि हुमिक जेल हे याचे प्रभावी प्रॉडक्ट आहे आणि एक फ्लावर स्ट्रॉंग आहे, चांगले प्रॉडक्ट आहेत.
हां हां हां. सोयाबीनचं काय नियोजन आहे तुमचं?
सोयाबीनचं नियोजन असं आहे की तेही मी 1.5 फुटात टाकतो. सोयाबीन पूर्ण पेरणी 1.5 फुटात असते, त्याच्यामुळे त्याचे ब्रँचेस होतात आणि थोडंसं वाढ झाली की त्याला आम्ही चमत्कार किंवा असं काही हे करून त्याची वाढ खुंटतो.
हां.
त्याच्यामुळे पूर्ण अंतर झाकून जाते आणि त्याला इतकं फ्लावरिंग येते की जवळजवळ 22 क्विंटल त्या 2 एकरात झालं सोयाबीन.
पण अशा पद्धतीने जर आपण शेती केली तर नक्कीच शेती परवडल्या शहरात नाही. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामॅन जगदीश बर्डे सर.
प्रिय दर्शकों, गन्ना का फन्ना चॅनलला लाईक, सबस्क्राईब, share करण्यास विसरू नका.
प्रिय दर्शकों, गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका.